नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हॅलो एव्हरीवन. बघा, मागच्या तासिकेला आपण वेगवेगळ्या व्यावसायिकांची माहिती मिळवली. बघा, मी तुम्हाला क्ल्यू देते, ओळखता ओळखता येते का पाहूया. हा, आजारी माणसाची सेवा कोण करतो? डॉक्टर, बरोबर. डॉक्टरांविषयी आपण माहिती घेतली. त्यानंतर बघा, शाळेत तुम्हाला ज्ञान व माहिती देतात ते शिक्षक, बरोबर. आणि त्यानंतर लाकडी वस्तू बनवतात ते सुतार, बरोबर. या वेगवेगळ्या व्यावसायिकांची माहिती मिळवली. आज आपण आजच्या या तासिकेमध्ये आपल्या इयत्ता दुसरीमधील नो the occupation हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग तयार आहात ना? चला आपण पीपीटीच्या साहाय्याने घटक अभ्यासूया. Today we are going to learn unit three point five, sub unit name is Know the Occupations. After learning this topic, we achieve these learning outcomes. Listen carefully and repeat words, phrases and sentences. Our topic name is Know the Occupations. Look, listen and repeat. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जी चित्र दिसतात ती पाहायची, त्याविषयी माहिती ऐकायची आणि पुन्हा पाठीमागं म्हणायचंय. बघा, लुक, लिसन अँड रिपीट. बघा, तुम्हाला स्क्रीनवर वेगवेगळे ऑक्युपेशन्स दिसतील. बघा, टेलर, बघा इथे दिसतंय टेलर, टीचर, कपडे शिवणारा tailor, teacher, doctor, police and postman. बघा, हे वेगवेगळे ऑक्युपेशन्स आहेत आणि यांचा आपल्याला खूप फायदा होतो. यांच्यापासून आपल्याला सेवा मिळते. तर मग आज आपण हेच नो the occupation या घटकाच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. बघा, स्क्रीनवर तुम्हाला चित्र दिसते.
This is Siddhesh. Siddhesh नावाची ही व्यक्ती आहे. He is a mechanic. तिचा व्यवसाय मेकॅनिकचा आहे. He uses a spanner. He uses a spanner. बघा, तुम्हाला स्क्रीनवर चित्र दिसतंय. This is a spanner. हे स्पॅनर आहे. त्या स्पॅनरच्या साह्याने सिद्धेश, बघा पुढं, He uses a screwdriver. तो स्पॅनरचाही उपयोग करतो आणि स्क्रूड्रायव्हरचा सुद्धा उपयोग करतो. तुम्ही स्क्रूड्रायव्हर पाहिला की नाही बाळांनो? बघा, इथं तुम्हाला दिसते screwdriver. This is a screwdriver. म्हणजे हा सिद्धेश स्क्रूड्रायव्हर आणि पाण्याच्या साह्याने, स्पॅनरच्या साह्याने आपल्या व्यवसायात त्याची मदत घेतो आणि वस्तू रिपेअर करतो. बघा, तो काय काम करतो? He repairs machines. तो मशीन्स रिपेअर्स करतो, म्हणजे मशीन दुरुस्ती करतो. बघा, आता आपण एकत्रित याची माहिती अभ्यासूया. This is a Siddhesh. म्हणजे या चित्रामध्ये जी व्यक्ती आहे तिचं नाव काय आहे? सिद्धेश. Very good. He is a mechanic. तो मेकॅनिक आहे. त्यानंतर पुढं He uses a spanner. बघा, spanner. He uses a screwdriver. आपण मगाशी चित्र पाहिलं, तो स्क्रूड्रायव्हर वापरतो. He repairs machines. तो मशीन्स रिपेअर्स करतो. बघा, सर्वांनी स्क्रीनवर जे लिहिलेलं आहे ते वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, This is Siddhesh. He is a mechanic. He uses a spanner. He uses a screwdriver. He repairs machines. मी जी वाक्य सांगितली ती माझ्या पाठोपाठ म्हणायची आहे. झालं आता सिद्धेश नंतर यानंतर पुढील चित्र बघा. चित्रावरून लक्षात आलं असेल ही व्यक्ती कोण असेल. तर बघा, सर्वांनी व्यवस्थित निरीक्षण करायचंय. This is a Abdul. या चित्रामध्ये जी व्यक्ती दिसत आहे, जी व्यावसायिक आहे, तिचं नाव आहे अब्दुल. This is a Abdul. He is a carpenter. बघा, तो काय करायला लागलाय? लाकडी वस्तू कापायला लागलाय, होय की नाही? तो आहे कार्पेंटर. कार्पेंटर म्हणजे काय बाळांनो? सुतार. बरोबर, कार्पेंटर म्हणजे सुतार.
He uses a saw. बघा, त्याच्या हातामध्ये जे आहे ते सॉ आहे. बघा, तो सॉच्या साह्याने काय करतो? वस्तू कापत आहे, लाकडी वस्तू कापतो. बघा, इथं दिसते तुम्हाला चित्र. This is a saw. Saw means करवत. He uses a saw. बघा पुढं, He uses a tape measure. या टेप मेजरच्या साह्याने तो वस्तूची लांबी मोजतो. मोजण्यासाठी याचा उपयोग केला जातो. He makes things from wood. Wood means लाकूड. बघा, लाकडापासून तो काय करतो? वेगवेगळ्या वस्तू बनवतो. आपल्याला ज्या लाकडी वस्तू, बघा लाकडी आपण भरपूर वस्तू वापरतोय की नाही, कपाट असेल, टेबल, खुर्ची, या या सर्व वस्तू या लाकडाच्या साह्याने बनवल्या जातात. आणि हा जो कार्पेंटर आहे तो अब्दुल, तो आपल्यासाठी वस्तू बनवतो. म्हणजे हा सुद्धा व्यवसाय महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला ज्या वस्तू हव्या असतील त्या आपण बनवू शकत नाहीत, पण या व्यक्ती त्या वस्तू बनवतात, त्यामुळं आपण आपल्या वस्तू त्या वस्तूंचा वापर अगदी आवडीने करतो. बघा, This is a Abdul. बाळांनो, काय नाव आहे या व्यक्तीचं? अब्दुल. Very good. आणि त्याचा ऑक्युपेशन काय सांगितला? कार्पेंटर. माझ्या पाठीमागं म्हणा बघू सगळ्यांनी, carpenter. Very good. He uses a saw. काय वापरतो तो? सॉ. आपण पाहिलं saw. He uses a tape measure. काय वापरतो तो? Tape measure. And last, he makes things from wood. तो वूडपासून वेगवेगळ्या वस्तू बनवतो. म्हणजे कार्पेंटर सुद्धा खूप महत्वाचा आहे. आता मी वाक्य म्हणते, माझ्या पाठीमागे सर्वांनी म्हणायचंय. This is Abdul. He is a carpenter. He uses a saw. मोठ्याने म्हणायचंय सर्वांनी. He uses a tape measure. He makes things from wood. यानंतर बघा, स्क्रीनवर तुम्हाला एक व्यक्ती दिसते, एक मुलगी दिसते. This is Pranali. या मुलीचं नाव आहे प्रणाली. Who is this? This is the Pranali. She is a manager. ती काय आहे? मॅनेजर आहे. बघा, मोठमोठ्या कंपन्यामध्ये मॅनेजरची गरज असते आणि हा मॅनेजर पूर्ण ऑफिस हँडल करतो. तर ही प्रणाली का कोण आहे? मॅनेजर आहे.
आणि तिच्या हातामध्ये काय आहे बघा बघू, ती काय वापरतीये? कम्प्युटर. बरोबर. She uses a computer. ती कशाचा वापर करते? संगणकाचा वापर करते. बघा, संगणकाच्या साहाय्याने ती माहिती मिळवते. बघा, इथं तुम्हाला चित्र दिसते संगणक आणि संगणकाचे विविध भाग दिसते आणि याच्या साहाय्याने ती काय करते? माहिती एकत्रित करते, साठवते. She uses a projector. ती प्रोजेक्टरचा सुद्धा वापर करते. बघा, तुम्हाला दिसेल, हा हे चित्र आहे प्रोजेक्टर. बघा, तुमच्या शाळेमध्ये याचा प्रोजेक्टरचा उपयोग केला जातोय की नाही? यामध्ये आपण एखादं चित्र असेल, माहिती असेल तर ती मोठ्या प्रमाणात एका भिंतीवर किंवा मोठ्या पडद्यावरती या प्रोजेक्टरच्या सहाय्याने माहिती दिली जाते. She works in an office. ती कुठं काम करते? ऑफिसमध्ये ती मॅनेजर म्हणून काम करते. बघा, हिचं नाव आणि पूर्ण माहिती आता तुम्हाला स्क्रीनवर दिसते. This is Pranali. सर्वांनी मी जे वाक्य म्हणतेय ते माझ्या पाठीमागं म्हणायचंय. This is Pranali. मोठ्याने say loudly. She is a manager. She uses a computer. ती काय काय वापरते? Computer. She uses a projector. She works in an office. ती ऑफिसमध्ये काम करते. बघा, सर्वांनी ही जी पाच वाक्य आहेत ती प्रणालीविषयी लक्षात ठेवायचे. This is Pranali. She is a manager. She uses a computer. She uses a projector. She works in an office. यानंतर बघा, स्क्रीनवर तुम्हाला पुढील व्यक्ती दिसत आहे. ओळखा पाहू ही कोण आहे? बरोबर, याच्या तोंडामध्ये आणि हातामध्ये काय आहे ओळखा पाहू. आपण माहिती अभ्यासूया इंग्लिशमध्ये याची. This is Kishore. काय नाव आहे? किशोर. या व्यक्तीचं नाव आहे Kishore. He is a traffic police. तो कोण आहे? ट्रॅफिक पोलीस आहे. This is a Kishore म्हणजे या व्यक्तीचं नाव आहे किशोर आणि तो काय करतो? तो ट्रॅफिक पोलीस आहे. आपल्याला रस्त्यावरती ट्रॅफिक पोलीस पाहायला भेटतो की नाही? बघा, मोठमोठ्या शहरामध्ये वाहतूक झाली असेल, गर्दी झाली असेल वाहतुकीची, तर ते हँडल करण्यासाठी या ट्रॅफिक पोलीसचा खूप उपयोग होतो. बघा, He uses a whistle. आवडते की नाही विसल वाजवायला? या व्यक्तीच्या तोंडामध्ये विसल आहे. बघा, दिसते का विसल? ही आहे विसल. यानंतर बघा, त्याच्या हातामध्ये काय आहे मारण्यासाठी? He uses a baton. त्याचं काय नाव आहे? बॅटन.
या बॅटनच्या सहाय्याने तो काय करतो? आपल्याला दिशा दाखवतो. बघा, जर आपल्याला लेफ्ट साईडला जायचं असेल तर तो लेफ्ट हात दाखवतो आणि राईट साईडला जायचं असेल तर राईट हात दाखवतो. म्हणजे या बॅटनच्या सहाय्याने तो काय करतो? He directs traffic. मोठ्या गर्दीच्या ठिकाणी तो मार्गदर्शन करतो, आपल्याला दिशा दाखवतो. म्हणजे या ट्रॅफिक पोलीसचा सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचा उपयोग होतो. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीच्या कामाचं मूल्य आपण जाणायचं आहे, कारण या व्यक्तींशिवाय कोणतीही गोष्ट होऊ शकत नाही. आता या किशोरविषयी, या किशोर व्यक्तीविषयी, या ट्रॅफिक पोलीसविषयी आपण एकत्रित माहिती वाचूया. बघ, He is a traffic police. बघा, मोठ्याने म्हणायचं, say loudly. He uses a whistle. सर्वांनी मोठ्याने म्हणायचंय, He uses a whistle. He uses a baton. काय वापरतो तो? Baton. He directs traffic. सर्वांनी पाठीमागं म्हणायचंय, He directs traffic. बघा, ट्रॅफिक पोलीस नंतर पुढचं एक ऑक्युपेशन, महत्वाचं व्यक्ती म्हणजे ही आहे सिया. This is a Siya. He Siya Siya नावाची व्यक्ती आहे. बघा, तुम्हाला तिच्या कॉस्ट्युमवरून, तिच्या ड्रेसवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की ही व्यक्ती कोण असावी बरे? ओळखा पाहू. Very good, she is a chef. ती कोण आहे? शेफ. शेफ आपल्याला छान छान पदार्थ बनवून देतोय की नाही? ही शेफ आहे. आणि बघा ती काय करते? She works in the kitchen. Kitchen म्हणजे स्वयंपाकघर. ती कुठं काम करते? स्वयंपाक घरामध्ये काम करते. बघा, परत अजून एकदा सांगते मी. This is a Siya. ही सिया नावाची मुलगी आहे. She is a chef. ती कोण आहे? शेफ आहे. And she works in the kitchen. Kitchen म्हणजे काय रे? स्वयंपाकघर. बरोबर आहे. जिथं स्वयंपाक बनवला जातो ती स्वयंपाक खोली म्हणजे त्याला आपण किचन असं म्हणतो. पुढे बघा, She uses pots. Pots पाहिले तुम्ही? बघा, हे आहेत पॉट्स. आपण स्वयंपाकासाठी या पॉट्सचा उपयोग करतो. She uses pots, pans. बघा, पॅन्स बघा बघू, हे आहेत पॅन म्हणजे तवा. पॅन मीन्स तवा. She uses pots, pans and knives. बघा, knives, this is knives.
एक चाकू मीन्स नाईफ अँड जास्त असतील, एकापेक्षा जास्त असतील तर त्याला नाईफ्स म्हणतात. म्हणजे नाईफचं अनेक वचन नाईफ्स आहे. स्पर्धा परीक्षेसाठी याचा खूप उपयोग होतो. She uses pots, pans, knives and spoons. बघा, स्पून सुद्धा एक नाही आहेत, अनेक आहेत. One means spoon and many असतील तर स्पून्स असं म्हटलं जातं. She uses pots, pans, knives and spoons. ती पॉट, भांडी, तवा, चाकू आणि चमचा याच्या साह्याने पदार्थ बनवते. याचा उपयोग करून ती काय करते? किचनमध्ये वेगवेगळे पदार्थ बनवते. She cooks tasty food. बघा, ती कसं जेवण बनवते, टेस्टी फूड. बघा, आईनी एखादा पदार्थ केला तर लगेच तुम्हाला वास येतोय की नाही, आई काय छान बनवले आज. म्हणजे आई जशी आपला स्वयंपाक बनवते त्या पद्धतीनं ही सुद्धा सिया छान छान टेस्टी फूड, अगदी रुचकर, टेस्टी फूड म्हणजे रुचकर, फूड म्हणजे जेवण, रुचकर जेवण सिया बनवते. बघा, आपण या सियाविषयी एकत्रित माहिती अभ्यासूया. This is a Siya. सर्वांनी माझ्या पाठीमागं म्हणायचे, This is a Siya. She is a chef. ती कोण आहे? शेफ. म्हणा माझ्या पाठीमागं. She works in the kitchen. ती किचनमध्ये काम करते. She uses pots, pans, knives and spoons. Okay, and last, she cooks tasty food. ती कसं छान छान रुचकर जेवण बनवते. आता पुढील स्क्रीनवर बघा, एक व्यक्ती दिसते. तिच्या हातामध्ये काय आहे? This is a Varsha. तिचं नाव काय आहे? वर्षा. This is Varsha. ही वर्षा नावाची स्त्री आहे. हिचं नाव आहे वर्षा. She is a singer. ती छान छान गाणं म्हणते. सिंगर म्हणजे गायिका, गायक, गायिका. हा, ही कोण आहे? सिंगर. ती छान छान गाणी म्हणते. तुम्हाला गाणी म्हणायला आवडतं ना? आणि गाणी ऐकायला? हो, मला सुद्धा गाणी ऐकायला म्हणायला खूप आवडतं. बघा, तिच्या हातामध्ये जे वस्तू दिसत्या तिला म्हणायचं तनपुरा. बघा, this is tanpura. बघा, तुम्हाला दिसते का तनपुरा स्क्रीनवर? बघा, तनपुरा बरोबर वर्षाजवळ जाऊन बसलाय की नाही tanpura. She uses a tanpura to practice. ते प्रॅक्टिससाठी या तनपुराचा उपयोग करते.
She uses a tabla. बघा, तबला पाहिलाय का तुम्ही सर्वांनी? हा आहे tabla. She uses a tabla to rhythm. रिदमसाठी ती तबल्याचा उपयोग करते. आणि मग she sings a sweet songs. ती काय करते? छानपैकी असं स्वीट सॉंग्स म्हणते. Okay, she sings a sweet songs म्हणजे वर्षाचा बघा आवाज छान आहे, ती छान गाणं म्हणते आणि गाणं म्हणण्यासाठी तनपुरा आणि कशाचा वापर करते? तबला. बरोबर. बघा, आता आपण या वर्षा जी सिंगर आहे तिच्याविषयी एकत्रित माहिती पाहूया. This is a Varsha. माझ्या पाठीमागं सर्वांनी मोठ्याने म्हणायचं आहे. This is a Varsha. She is a singer. She uses a tanpura to practice. म्हणा पाठीमागं. She uses tanpura to practice. She uses a tabla to rhythm. रिदमसाठी कशाचा वापर करते? Tabla. She sings a sweet song. She sings a sweet song. ती कशी छानपैकी सुंदर असं गाणं म्हणते. अशी वर्षा आपण पाहिलेली आहे. बघा, आज आपण एकत्रितपणे विविध ऑक्युपेशन विषयी माहिती मिळवली, हो की नाही? यावर आधारित आज तुम्हाला अभ्यास देणार आहे, तो सर्वांनी आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्यायचा आहे. Read the page number thirty nine in your English book. तुमच्या पुस्तकामधील एकोणचाळीस पान नंबरचे मोठ्याने वाचन करायचं आहे. सर्वांचा अभ्यास लक्षात आला? सर्वांनी अभ्यास वहीत लिहून घ्यायचा आहे. Note down in your notebook. Read the page number thirty nine in your English book. सर्वांनी अभ्यास लिहून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास लिहून घेतला ना? छान. बघा, आज आपण वेगवेगळ्या व्यावसायिकांविषयी माहिती मिळवली. बघा, व्यवसाय कोणताही असो किंवा काम कोणतंही असो, त्या कामापेक्षा आपण ते काम किती मनानं किंवा किती लक्षपूर्वक करतो किंवा किती जिद्दीनं करतो हे महत्वाचं आहे. बघा, मी एक शिक्षिका आहे. I am a teacher. मला माझ्या या टीचर असण्याचा खूप अभिमान आहे, कारण मला या टीचर असल्यामुळं मला ही छान छान मुलं समोर दिसतात आणि मी त्यांना माझ्याकडील ज्ञान आणि माहिती देऊ शकते. त्यामुळं आपण जे काही काम करू, जे आपण व्यवसाय निवडू, त्या व्यवसायामध्ये आपला बेस्ट देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग तुम्हाला विचारलं तुला कोण व्हावंसे वाटेल, तर आपल्याला जे आवडतं फील्ड आहे ते आपण निवडायचं आहे आणि त्यानुसार आपण जे काम निवडू ते आपण जिद्दीनं करायचं आहे. ओके, चला तर मग भेटू पुन्हा भागात. धन्यवाद.